नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आदर्श लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी नरवाड गाव हे कोणत्याही विकासापासून वंचित राहू नये यासाठी जणू चंगच बांधला आहे. गावात येणारे प्रमुख मार्ग, अंतर्गत रस्ते, गटारी, पेव्हिंग ब्लॉक, ग्रामपंचायत इमारत, समाज मंदिर आणि धार्मिक स्थळांचा विकास करण्यामध्ये सरपंच मारुती जमादार यांनी कामाचा धडाकाच लावला आहे. कार्यसम्राट आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनात नरवाड गावचे अनेक प्रश्न लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी सोडवले आहेत. नरवाड येथील 12 कोटरी या एका मागासवर्गीय वस्तीला जाण्यासाठी एकमेव रस्ता काही कारणामुळे थांबला होता. हा रस्ता शेतकरी अभिजित तारे, अण्णाप्पा कोल्हे तसेच काही प्रमाणात मारुती धनवडे यांच्या शेतातून जात होता. लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांच्या प्रयत्नातून तसेच पुढाकारातून 12 कोटरी या वाडी वस्तीला आता कायमस्वरूपी रस्ता होणार आहे. या निमित्ताने आज 12 कोटरी येथे शेतकरी अभिजित तारे, अण्णाप्पा कोल्हे तसेच मारुती धनवडे तसेच लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार, सतीश माळी, विष्णू भिरडे यांचा सत्कार 12 कोटरी येथे संपन्न झाला. शेतकरी अभिजित तारे, अण्णाप्पा कोल्हे, मारुती धनवडे यांनी कोणत्याही अटी शर्तीविना 12 कोटरी येथे रहिवासी नागरिकांचे हित बघितले. शालेय विद्यार्थी असतील, महिला असतील, अनेक वेळ प्रसंगातून त्यांना जावं लागतं. मात्र या शेतकऱ्यांनी दाखवलेली माणुसकी ही पिढ्यानपिढ्या येथील समाज विसरणार नाही. त्यामुळे त्यांचे करावे तेवढे कौतुक थोडेच आहे, असे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी याप्रसंगी बोलून दाखवले. तसेच सर्वांच्या वतीने लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांनी या संदर्भात पुढाकार घेऊन रस्त्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल 12 कोटरी येथील नागरिकांच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात आले. आम्ही येथून पुढे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांच्या बरोबर राहू, असे आश्वासनही येथील नागरिकांनी लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांना दिले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्या लता कांबळे, प्रकाश सुर्वे, शंकर धनवडे, दीपक कांबळे, भगवान गंगणे, तात्यासाहेब सपकाळ, सिद्धार्थ तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते व समाज बांधव, तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.